आधुनिकीकरणामुळे संपूर्ण व्यवस्थेचं संगणकीकरण झालं आणि परिस्थिती पूर्णतः बदलून गेली. परंतु CHA कामगारांचे प्रश्न तेच राहिले आणि समस्या देखील त्याच राहिल्या. दिवसेंदिवस महागाई वाढत असताना तुटपुंजा पगार तोच राहिला आणि त्यातच CHA कामगारांमध्ये असंघटितपणा व नेतृत्वहीनता असल्यामुळे कामगार कायद्याच्या प्रत्येक सुविधेपासून वंचित राहिला. प्रगतीच्या गतीपेक्षा दृष्टिकोनातील परिवर्तन अधिक महत्त्वाचं असतं. जागृती, संवर्धन, नियोजन व दूरदृष्टी ठेवून संघटनेची भविष्यकालीन वाटचाल करण्याचा नेहमीच प्रयत्न राहिला आहे. हजारो असंघटित कामगारांना एका छत्राखाली एकत्रित करून त्यांचं संघटन बांधणं व त्या संघटनांच्या आधारे कामगारांच्या आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक हिताचं रक्षण करणं, संवर्धन करणं हे आमचं CHA कामगार संघटनेचं प्राथमिक स्वरूपाचं कर्तव्य आहे. केवळ कामगार संघटनेच्या बळावर कामगार मालकांच्या विरोधात यशस्वी होऊ शकत नाही, म्हणून कामगार संघटनांनी राजकीय सत्ता प्राप्त केली पाहिजे या विधानाशी आम्ही पूर्णपणे सहमत असल्याकारणाने कामगारांच्या हक्कांचं जतन आणि समस्यांचं पूर्णपणे निवारण करू शकणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या पक्षाची आम्ही बांधिलकी स्वीकारली असं आज इथे गर्वाने नमूद करावंसं वाटतं. वास्तविक CHA कामगार म्हणजे निरपेक्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असणारा एक असंघटित दुर्लक्षित घटक, भारतीय आयात निर्यात क्षेत्रातला सर्वात मोठा घटक, परंतु उपेक्षित. दैनंदिन त्रास, मालकांची अरेरावी, प्रस्थापित आस्थापनांकडून होणारा अपमान, सन्मानशून्य जीवन या सर्व बाबींचा तिटकारा येऊन अखेर स्वतःचं हक्काचं एक व्यासपीठ असावं म्हणून CHA कामगार संघटनेचा उदय झाला आणि ते व्यासपीठ माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व माननीय आमदार श्री नितीनजी सरदेसाई यांच्या कुशल नेतृत्वाने अबाधित राहिलं आणि ते राहील यात शंकाच नाही. आज इथे सगळ्यात अनेक उपक्रम CHA कामगार संघटना राबवित असतातच, पण त्यामध्ये यावर्षी जे क्रिकेटचे सामने आणि कॅरमचे सामने झाले तर त्याचा छोटासा बक्षीस समारंभ सुद्धा साजरा करणार आहोत. त्यामध्ये क्रिकेट स्पर्धांमध्ये द्वितीय विजेते आहेत पाल इंडिया संघ. मी माननीय आमदार श्री नितीन देसाई यांना विनंती करीन की त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करावा. पाल इंडिया संघाचं कोणी उपस्थित असेल तर त्यांनी कृपया रंगमंचावर यावं. आमदार श्रीयुत नितीनजी सरदेसाई यांनाच विनंती करीन की त्यांनाही. त्यानंतर कॅरम स्पर्धा, कॅरम स्पर्धेमध्ये यानंतर कॅरम स्पर्धा, द्वितीय विजेते आहेत शैलेश वाटांबळे. वडाळाचे उपविभाग अध्यक्ष शैलेश वाटांबळे कॅरम स्पर्धेचे द्वितीय विजेते. प्रथम पारितोषिक मॅक्सी मॅकनेस. मॅक्सी मॅकनेस. धन्यवाद. मी जसं म्हटलं की वेगवेगळे उपक्रम इथे राबवले जातात, तर या CHA कामगार संघटनेतर्फे त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम आणि राबवला गेलेला आणि आत्ता आपण तो एक कार्यक्रम संपन्न करणार आहोत. CHA कामगार संघटनेतर्फे दुष्काळग्रस्तांना मदत म्हणून 1,11,111 रुपयांचा धनादेश मनसेकडे सुपूर्द करण्यात येत आहे आणि मी माननीय आमदार श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी हा स्वीकारावा. CHA कामगार संघटनेतर्फे 1,11,111 रुपयांचा हा धनादेश खरोखरच फार महत्त्वाचं योगदान आहे हे आणि आपल्याकडनं हा महत्त्वाचा वाटा उचलला गेलेला आहे. मी अगदीच खारीचा वाटा मुद्दामून म्हणत नाही, हा खूप महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. अशी सामाजिक बांधिलकी आपण बाळगणं फार फार गरजेचं आहे. धन्यवाद. यानंतर CHA कामगार श्री नितीन साबळे.
जमलेले सर्व मान्यवर, माननीय आमदार श्री नितीन सरदेसाई साहेब, विलास चव्हाण साहेब, राजा गारे साहेब, बच्चा शेठ दुष्यंत मुलानी, बाबा कदम, सचिन शिंदे आणि संतोष धुरी साहेब आणि वरती बसलेल्या व्यासपीठावर सर्व मान्यवर यांचे मी पहिले आभार मानतो. आणि इथे जमलेले जे माझे कामगार बंधू आणि भगिनी आहेत आणि त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो की ह्या सोहळ्यास तुम्ही उपस्थित राहून जी उपस्थिती दाखवली त्याच्याबरोबर मी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि असंच सहकार्य तुम्ही आमच्यासोबत पुढे ठेवाल ही अपेक्षा बाळगतो. CHA कामगार म्हणजे काय आहे की हा वर्षानुवर्ष दुर्लक्षित झालेला समाज आहे. त्याचा घटक मी सुद्धा होतो एकेकाळी. आणि जेव्हा ही संघटना स्थापन करायचं ठरवलं तेव्हा एकच उद्देश मी मुलांना सांगितलं की कोणीही चुकीच्या गोष्टींकडे बघायचं नाही, कामगारांसाठी जेवढं करता येईल तुम्हाला तेवढं मनापासून तुम्ही करत जा की जेणेकरून हा जो कामगार बंधू जो दुर्लक्षित झालेला आहे तो एक प्रतिष्ठित नागरिक आणि प्रतिष्ठित समाज जिथे त्याला मान मिळत नाही आहे तो मिळायला त्याला तिथे भाग पाडेल. जो वरचा वर्ग आहे, जसं आज मी सुद्धा एका कंपनीचा मालक आहे ह्या प्रोसेसमधून जाऊन, पण मी ऑलवेज ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवतो की माझ्या ऑफिसमधले जे माझे जे सहकारी आहेत त्यांना मी सहता म्हणजे बरोबर घेऊनच चालतो. तसं मी इथे जमलेले जे मालक बंधू आहे त्यांना मी हीच विनंती करतो की हा जो कामगार आहे याच्यामुळेच आपण मोठे झालो आणि त्यांना तुम्ही दुर्लक्षित करू नका, एवढंच माझं मनोगत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी CHA कामगार संघटनेचे उपाध्यक्ष श्रीयुत अनिल मुंढे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर यांचे विनम्र अभिवादन. इथे जमलेले माझे सगळे बंधू व कामगार यांना विनम्र अभिवादन. इथे आल्याबद्दल धन्यवाद. आपला रविवारचा वेळ अति महत्त्वाची वेळ आपण आम्हाला दिली, अपेक्षा नव्हती तरी तुम्ही आलात. कायम आमच्या पाठीशी उभे आहात, पाठीशी उभे राहाल ही आशा बाळगतो. आजपर्यंत आपण जेवढे कार्यक्रम केलेत तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय, याच्या पुढेही द्याल ही आशा आहे. CHA कामगार संघटना 5 वर्षापूर्वी काही निवडक मुलांनी सुरू केलेली ही चळवळ होती. आज 5 वर्षानंतर हे एक प्रचंड वादळ तयार झालेलं आहे कार्गो कॉम्प्लेक्समध्ये.
मराठी हृदय सम्राट माननीय श्री राजसाहेब ठाकरे आणि माननीय आमदार श्री नितीनजी सरदेसाई यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या पाठबळाने आम्ही आज कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक मालकाला, राजसाहेबांचं एक वाक्य आहे, तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा, पण न्याय हा झालाच पाहिजे. त्याचाच आम्ही पाठपुरावा करतोय, पण अजूनपर्यंत तोंडात वाजवायची वेळ आली नाही, तोंड वाजवूनच न्याय मिळत आलेला आहे. कामगारांना नम्र विनंती आहे, कधीही कोणालाही कुठेही कसलाही त्रास झाला, CHA कामगार संघटना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम आपल्या पाठीशी उभी आहे. हे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पाठीशी उभी आहे असं आत्ताच आपल्याला मुंडे साहेबांनी सांगितलं. तेव्हा मी आता माननीय आमदार श्रीयुत नितीनजी सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनीही आपली भूमिका इथे स्पष्ट करावी.
पाठीच नसल्यामुळे त्यांची कामं होत नव्हती आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे ते आल्यानंतर त्यांची नुसती तोंड वाजवूनच कामं आता व्हायला लागलेली आहेत. तर अतिशय चांगली गोष्ट आहे. इकडे मालक बच्चा कमिटीचे, त्यांना बच्चा का म्हणतात मला माहीत नाही, BCAचे असताना मला तो अजूनपर्यंत पडलेला प्रश्न आहे, पण असो, ते इथे उपस्थित आहेत. तर मला वाटतं सध्या त्यांचं एकंदरीत बरं चाललं आहे, म्हणजे एकमेकांशी संवाद साधूनच त्यांची कामं होत आहेत. आणि जसं आत्ता यांनी सांगितलं की जर संवाद साधून कामं होत असतील तर बाकी खळफटाक करायची काय आवश्यकता नाही आहे आणि भविष्यातही ती लागणार नाही याची मला खात्री आहे. कारण हे सगळे लोक इतकं चांगल्या पद्धतीने CHA कामगार संघटनेचे लोक काम करत आहेत. माझ्या संपर्कात अर्थात जयेश आणि संदीप कदम हे जास्त असतात, बाकीचे सगळे त्यांचं असलं तरी सुद्धा माझ्या संपर्कात कदाचित दादरमधले असल्यामुळे असतील. पण ह्या सगळ्यांचं अतिशय चांगलं काम चालू आहे. तुमच्या सगळ्यांची जी काही अडचणी असतात त्याला वेळोवेळी ते लोक न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना आमचं सहकार्य नेहमीच असतं आणि यापुढे राहील. त्यामुळे ही संघटना उत्तरोत्तर वाढत जाईल आणि ह्या सगळ्यांच्याच लोकांना आमच्या माध्यमातून न्याय मिळेल अशी मी आशा आणि आपल्याला खात्रीसुद्धा देतो. अजून एक गोष्ट म्हणजे मगाशी मला कळली, ज्याचा मला खरंच अभिमान वाटला आणि आनंद झाला, म्हणजे यांच्याच पैकी पूर्वी असलेले नितीन साबळे यांनी स्वतःचा व्यवसाय एक ह्याच माध्यमातून जाऊन स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि आज करोडो रुपयाची त्यांची उलाढाल आहे. तर मला वाटतं आपल्यापैकी प्रत्येकाने अशा पद्धतीचा आदर्श जर ठेवला की आपणच जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरी करता किंवा काही करता तेव्हा तुम्ही तुमच्या फक्त स्वतःच्या कुटुंबाचं पोट भरत असता, पण ज्यावेळेला तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करता त्यावेळेला तुम्ही अजून 10, 15, 20, 25 लोकांची कुटुंब चालवत असता. आणि माझ्या मते प्रत्येक मराठी माणसांनी व्यवसायामध्ये जरूर उतरावं आणि अशा पद्धतीने आपल्या अधिकाधिक बांधवांना पुढे जाण्यासाठी किंवा त्यांची कुटुंबांचा पण भार आपल्या खांद्यावर घेऊन त्यांनाही कुठेतरी पोटापाण्याचं साधन उपलब्ध करून द्यावं. त्यामुळे त्यांचं मी विशेष अभिनंदन करतो आणि हा आदर्श डोळ्यापुढे ठेवून अनेकांनी प्रयत्न करायला हरकत नाही. त्या दृष्टीने प्रयत्न करताना कुठे आमची मदत लागणार असेल तर आम्ही नेहमीच बरोबर असू, हे सुद्धा मी तुम्हाला आज या ठिकाणी आश्वासन देतो. असंच मराठी माणसाने जास्तीत जास्त व्यवसायामध्ये शिरणं आज ही काळाची गरज झालेली आहे आणि त्यात अशक्य काही नाही आहे. म्हणजे आपल्या जुन्या म्हणी ज्या आहेत की अंथरूण पाहून पाय पसरावे किंवा धडधाकट गरिबी आणि लुळी पांगळी श्रीमंती, माझ्या मते आता कालबाह्य झाले आहेत. असं काही नसतं, श्रीमंतसुद्धा धडधाकट असू शकतो. प्रत्येकाने ते फक्त सचोटीच्या मार्गाने केलं की संपलं. त्यामुळे प्रत्येकाने चांगलं मोठं होण्याचं आपल्या डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवावं आणि चांगल्या कामातून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करावा. बाकी या संघटनेच्या ज्या काही कामं असतील त्या कामासाठी कुठे काही अडचणी असल्या तर आम्ही नेहमीच आहोत आणि यापुढेही राहू, एवढंच मी आज आपल्याला आश्वासन देतो. आणि इथे आल्यानंतर हा अतिशय सुंदर ऑर्केस्ट्रा चालू होता, त्यातलं ते जे आत्ता गाणं म्हणत होते त्यांचंही मला विशेष अभिनंदन करावं असं वाटतं की म्हणजे इतकं सुंदर गाणं त्यांनी पुरुष असून म्हणजे फिमेल व्हॉइसमध्ये त्यांनी गायलं, तर त्या सगळ्याच मंडळींचं खूप चांगल्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं आम्ही हा मध्ये येऊन व्यत्यय आणला की काय अशी मला शंका यायला लागली, कारण आपण सगळे ऑर्केस्ट्रा ऐकायला आलात आणि अर्धा पाऊण तास आमचे सत्कार आणि हे करण्यामध्ये आपल्याला खरंच किती रस आहे मला माहीत नाही. त्यात रविवारची दुपार आहे, पोटात कावळे ओरडायला लागले असतील. मी तर काय हा कार्यक्रम झाल्यावर पटकन घरी जाईन, तुम्हाला अजून बसायचं आहे. तर असो, काय हरकत नाही. त्याची व्यवस्था केली आहे का मला माहीत नाही, केली आहे का? काय हरकत नाही. अतिशय सुंदर असा ऑर्केस्ट्रा आपण इथे आयोजित केलेला आहे आपल्या सगळ्यांच्या कुटुंबियांचं मनोरंजन करण्यासाठी. तर त्या ऑर्केस्ट्रामधल्या सगळ्या कलाकारांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. फार चांगलं त्यांची कला आहे त्यांच्याकडची, ती सादर करतायत. पुन्हा एकदा भविष्यकाळासाठी आपल्या सर्व कामगार संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या सदस्यांना आणि त्या एकंदरीत सर्वच लोकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना येणाऱ्या भविष्यकाळासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण मला आणि माझ्या सहकाऱ्यांना इथे बोलावलं आणि आमचा जो सन्मान केलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अगदी प्रतिकात्मकरित्या पहिल्याच वाक्यात नितीनजी सरदेसाई यांनी आपली मनसेची भूमिका व्यक्त केली होती, स्पष्ट केली होती की मला अंधारात तीर मारण्याची सवय नाही.
तर ती खरंच आहे की अंधारात तर नाहीच, पण आम्हाला तरुणांना जो पक्ष खूप आदर्श पक्ष वाटतो, तर त्यामुळे तुम्ही आम्हाला खरंच हा दिलेला जो कामगारांना विश्वास आहे तो फार महत्त्वाचा होता. कार्यक्रमाच्या मध्ये अजिबातच हा व्यत्यय नव्हता, तर हा विश्वास खूप महत्त्वाचा होता आणि त्याबद्दल खरंच मनापासून आभार मानतो, धन्यवाद म्हणतो तुम्हाला. यानंतर कार्यक्रमाचं जे कौतुक केलं तर त्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या कलाकारांची अशी मोठ बांधणं खरंच खूप कठीण असतं, तर ते काम करणारे आमचे निर्माते, सोनल प्रोडक्शन्सचे निर्माते श्रीयुत नंदू कदम यांचं इथे सन्मान करावा अशी मी विनंती जयेश वारेकर यांना करतो.
Sir, excuse me sir.
यानंतर हा कार्यक्रम आपल्यापर्यंत यावा यासाठी खूप मेहनत करणारे आणि बऱ्याच उपक्रम.